नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी चॅनलवरती व्हिडिओ टाकत आहे, परंतु खूप महत्त्वाचा मुद्दा मांडत आहे. मुद्दा असा आहे की काल rahul gandhi यांनी महाराष्ट्रातील ज्या विधानसभाच्या निवडणुका झालेल्या आहेत त्या fix आहेत, त्या निवडणूक आयोगाकडूनच fix झालेल्या आहेत असं त्यांनी वक्तव्य केलं. आणि या वक्तव्यानंतर लगेचच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे श्री फडणवीस यांनी एक पत्रकार परिषद घेऊन त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, या उत्तरामधून काही साध्य होण्याचं मला तरी साध्य झालं आहे असं मला वाटत नाही. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस हा आरोप करण्यात आला त्यानंतर एक सामान्य नागरिक म्हणून किंवा एक सामान्य वोटर म्हणून माझ्या एक गोष्ट लक्षात येत नाही आहे की महाराष्ट्र विधानसभा निवडणूक होण्याच्या अगोदर जे काही सर्वे होते, जो पण सर्वे झाला त्यामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी ही सत्तेवर येणार असं प्रत्येक याच्यामध्ये चित्र दाखवलं जातं. आणि ज्यावेळेस पण मी महाराष्ट्रातील मतदारांशी कनेक्ट झालो त्यावेळेस पण एक गोष्ट लक्षात येत होती की महाराष्ट्रातील मतदार हा महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभा आहे, हे प्रत्येक याच्यामधून दिसत होतं. त्याच्या अगोदर जर आपण एक टाईमलाईन पाहिली की महाराष्ट्राच्या अगोदर जी भारतीय लोकसभा निवडणूक झाली, लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या 48 जागांपैकी महाविकास आघाडी तब्बल 31 जागा जिंकते. एक जो अपक्ष होता तोच पकडून महाराष्ट्र लोकसभा भारतीय लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी ही 31 जागा जिंकते आणि या 31 जागांमध्ये राहिलेल्या 48पैकी 16 जागा, 17 जागा हे महायुती जिंकते. आणि या महायुतीमध्ये भाजप हा असा पक्ष होता जो सगळ्यात मोठा पक्ष होता, तो आणि फक्त आणि फक्त 8 जागा जिंकतो. म्हणजे या जागांपैकी फक्त 8 जागा हा भाजप जिंकतो. आणि ज्यावेळेस पण लगेच 4 महिन्यानंतर महाराष्ट्र विधानसभा निवडणुका पार पडतात आणि या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक होण्याच्या अगोदरसुद्धा जो काही सर्वे केला जात होता त्यामध्ये महाविकास आघाडी ही सत्तेमध्ये येणार असं कित्येक पोलचा अंदाज होता. ठीक आहे, या अंदाजांवर आपण डिपेंड राहू शकत नाहीत, परंतु तो एक अंदाज तो दाखवला जात होता. आता या अंदाजानंतर आणि मी कनेक्ट झालेल्या लोकांशी जो कनेक्ट झालो त्यानंतर मला एक गोष्ट समजत होते की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे, परंतु अचानकपणे खूप सारे चेंजेस झाले आणि BJPने तब्बल 130 जागा जिंकल्या. म्हणजे 288पैकी BJPने निम्म्या म्हणजे बहुमतापासून फक्त आणि फक्त 14 जागा bjp दूर राहिली. म्हणजे एवढा काय असा ड्रॅस्टिकली चेंज झाला की लोकांनी महाविकास आघाडीला 4 महिन्यामध्येच असं काय समजलं की महाविकास आघाडी आम्हाला नको आहे आणि आता आम्हाला महायुती हवी आहे. असा काय चेंजेस झाला की त्यामुळे अचानकपणे महाविकास आघाडीला डायरेक्ट सत्तेतूनच बाहेर जावं लागलं. म्हणजे त्यांच्या जागा ह्या एवढ्या कमी झाल्यात की म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळेच श्री rahul gandhi यांनी ज्यावेळेस हा मुद्दा मांडला की महाराष्ट्रामधील या निवडणुका fix होत्या, यावर बोलण्या म्हणजे त्यांचा जो मुद्दा होता त्यावरती माझा विश्वास आता थोडासा बसायला लागला. कारण की असा अचानकपणे चेंजेस होऊन जर तुम्ही सत्तेमध्ये येत असाल आणि डायरेक्टली तुम्ही सत्ता काबीज करीत असाल तर यामध्ये काहीतरी गडबड असणे हे नक्कीच शक्य आहे. आता हे मी एका ऑब्झर्वेशननुसार तुम्हाला मी हे सांगत आहे, परंतु तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही पण कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.